महाराष्ट्रात आरक्षण विषय कायमच राजकारणात, समाजात आणि न्यायालयात चर्चेचा विषय राहिला आहे. आता पुन्हा एकदा तो चर्चेत आलाय, कारण राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे एकोणतीस नव्या जातींना obc गटात समाविष्ट करण्याचा प्रस्ताव पाठवण्याचा निर्णय घेतलाय. हा निर्णय का घेतला जातोय, यामागे समाजकारण किती आणि राजकारण किती आहे, याचा फायदा कोणाला होणार आणि तोटा कोणाला होणार, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय Infowari. भारतात आरक्षणाची सुरुवात झाली. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या घटकांना संधी देण्यासाठी प्रयत्न केला गेला. मंडळ आयोगाच्या शिफारशीनंतर obc आरक्षण देशभरात लागू झाले. महाराष्ट्रात ओबीसींसाठी सुमारे एकोणावीस टक्के आरक्षण लागू आहे. मात्र अनेक जाती अशा आहेत की त्यांना obc दर्जा मिळालेला नाही, पण त्या सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास आहेत. मागील काही वर्षांपासून वेगवेगळ्या समाज घटकांकडून आम्हालाही ओबीसीत घ्या अशी मागणी केली जात आहे. त्यावर आता सरकारनं पाऊल उचललंय. महाराष्ट्र सरकारनं एकोणतीस जातींची यादी तयार केली आहे. या जातींना ओबीसीमध्ये समाविष्ट करण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला जाणार आहे. केंद्र सरकारकडून मान्यता मिळाल्यावरच या जातींना obc दर्जा मिळणार आहे. त्यानंतर त्यांना शैक्षणिक प्रवेशात, सरकारी नोकऱ्यांमध्ये आणि इतर योजनांमध्ये आरक्षणाचा फायदा होऊ शकतो. सरकारचं म्हणणं आहे की या जाती खरंच मागास आहेत, त्यांचं सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण झालं आहे. प्रस्तावातील जातींची नावे अजून अधिकृतरित्या जाहीर झाली नाहीत, पण समाज माध्यमांवर आणि राजकीय वर्तुळात चर्चेत असलेली काही नावे पुढीलप्रमाणे: धनगर समाजातील काही उपगट, मुस्लिम समाजातील काही उपगट, भटके विमुक्त उपजमाती, पारधी, गोंड आणि डोंगर कोळी यासारख्या आदिवासी सदृश पण obc दर्जा न मिळालेल्या जाती आहेत. प्रत्येक जातीसाठी ऐतिहासिक, सामाजिक आणि आर्थिक अहवाल जोडून प्रस्ताव पाठवला जाणार आहे. या जातींना काय फायदा होऊ शकतो? जसं की शिक्षणात स्पर्धा कमी होईल आणि आरक्षणाच्या टक्केवारीतून त्यांना संधी मिळेल. नोकऱ्यांमध्ये थेट लाभ मिळू शकतो. सरकारी योजना आणि शिष्यवृत्तीमध्ये प्राधान्य दिले जाईल. पण आधीपासून ओबीसीमध्ये असलेल्या जातींना भीती देखील आहे असं देखील बोललं जातंय. आमच्या वाट्यातील आरक्षण आमच्या वाट्यातील आरक्षण आता अजून लहान तुकड्यांमध्ये विभागलं जाणार का? म्हणजे स्पर्धा अजून वाढेल का? त्यामुळे आतल्या आत ओबीसीमध्ये संघर्ष पेटण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. obc हे सर्वात मोठं मतदार गट असून जवळपास पन्नास टक्केपेक्षा जास्त मतं इथेच आहेत. त्यामुळे कोणाला obc दर्जा दिला जाईल आणि कोणाला नाही यावर मतं सरकू शकतात. शिंदे, फडणवीस, पवार म्हणजेच महायुती सरकारनं हा डाव साधला तर obc मतं आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. यावर विरोधकांचं म्हणणं आहे की सरकार केवळ निवडणुकीच्या तोंडावर जाताना खुश करण्यासाठी हा निर्णय घेत आहे. प्रत्यक्षात केंद्र सरकार मान्यता देईल का हा मोठा प्रश्न आहे. आरक्षणाचा गोंधळ आणखी वाढेल आणि समाजाला भिडवण्याचं काम सरकार करते. यावर कायदेशीर प्रक्रिया कशी केली जाईल ती अशी, केंद्र सरकारकडे जातांच्या समावेशाचा अंतिम अधिकार आहे. सर्वोच्च न्यायालयाने आधीच आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्के ठरवली आहे. महाराष्ट्रात ही मर्यादा जवळपास गाठली गेली आहे. त्यामुळे नवे समावेश करताना संविधानिक अडथळे येऊ शकतात. कदाचित यासाठी स्वतंत्र अभ्यास समिती किंवा विशेष कायदा करावा लागू शकतो. या जातींना आरक्षण मिळालं तर जुन्या ओबीसींना तोटा होईल का?
आरक्षणाची टक्केवारी वाढवता येईल का? हा निर्णय न्यायालयात अडखळेल का? केवळ राजकीय फायद्यासाठी हा निर्णय घेतला जातोय का? खऱ्या अर्थाने या समाज घटकांपर्यंत सुविधा पोहोचतील का? असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. महाराष्ट्र सरकारने घेतलेला हा निर्णय नक्कीच समाजदृष्ट्या महत्त्वाचा आहे, पण या निर्णयात राजकारणाचा गंध आहे ते नाकारता येत नाही. obc ही महाराष्ट्राच्या राजकारणातील कळीची जागा आहे आणि त्यामुळे कोणताही पक्ष या मतदार गटाला नाराज करणार नाही. पुढील काही महिन्यात केंद्र सरकार काय भूमिका घेते यावर सगळं अवलंबून आहे. तोपर्यंत ही चर्चा सुरूच राहणार आहे हे नक्की. महाराष्ट्रातील एकोणावीस जातींना obc समाविष्ट करण्याचा आहे या प्रस्तावाबद्दल तुमचं काय मत आहे? हा निर्णय खरंच सामाजिक न्याय देण्यासाठी आहे की केवळ राजकीय डाव आहे हे ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.